हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कसे तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आता माझा सकाळचा ब्रेकफास्ट पण रेडी आहे. तर तुम्हाला पण दाखवते आज मी ब्रेकफास्टला काय बनवलं आहे. चला बघूया. <laughs> यांची प्लेट आहे ना पिकू पळवते, त्यांना खायला देत नाही.
पिकू तू पण खा, मला पण दे बाबू.
<laughs> खा.
असं नाही करत. सोना, चटणी लय भारी झाली, मस्त झाली. आता आहे ना तसंच आहे ना चहा ठेव मस्त.
<laughs> वाटलंच होतं मला चहा बोलणार.
छान झाली चटणी, मस्त भारी वाटते. आणि इडली पण चांगली वाटते.
गेले टायमाला पण बनवली होती, अशीच झाली होती चांगली.
हम्म.
आणि काल आहे ना मी साबुदाण्याचं थालीपीठ बनवत होते, फर्स्ट टाईम ट्राय केलं, पण ते माझ्याकडून फसलं होतं, कारण की ते जे लाटत होते ना ते लाटताच येत नव्हतं. त्याच्यानंतर मी असं हे बनवलं होतं, काय बोलतात त्याला, रोल बनवले होते, ते पण चांगले झाले होते.
रोल.
त्याला पण काल पण अशीच चटणी केली होती मी, फक्त तडका नव्हता दिला.
हम्म. पण छान लागत होते ते कालचे, कालचे पण चांगले होते.
पण ते सकाळ सकाळी ऑइली नस चांगलं नाही वाटत. खा. <laughs>
तू खा बेटा. पाचच मिनिटात मित्रांनो दोन प्लेट इडली साफ, चटणी सकट.
टोप भरून चटणी केली होती.
सगळी चटणी मला आवडली होती, चटणी पूर्ण संपवून टाकली मी.
टोप भरून म्हणजे सगळी आम्हीच नाही खाल्ली, ती वाटी भरून बाजूवाल्यांना पण दिली होती सकाळी. त्यांची प्लेट होती फराळाला आलेली आमच्याकडे, तर ती द्यायची होती तर दिली नव्हती, काय देऊ म्हणून. तर आज सकाळी प्लेट पण दिसली आणि इडली पण केली होती, म्हटलं देऊन टाकावं गरम गरम ब्रेकफास्ट. आणि हिने बघा नाश्ता करता करता काय केलंय, हिला मी आत्ता आंघोळी घातली, एवढं स्वच्छ केले, तर तोंड धुतलं, केस विंचरले, कपडे घातले चांगले नवीन, आणि बघा पूर्ण चटणीने भरलंय.
मस्त. हे नवीन कपडे आहेत.
नवीन म्हणजे धुतलेले बोलायचंय, जुनेच <laughs> कपडे जुने आहेत, घातलेत ना आता, जस्टच घातले ना,
असं बोल. हा जस्टच घातलेत,
जस्ट घातलेत तिला कपडे, तर तिने किती खराब केले पूर्ण. ऐकते का काय का तिला तिखट बिकट काही कळतच नाही वाटतं, रगडते आपलं.
जे दिल ते रगडते.
<laughs> ती वर चटणी खाते खरंच ती.
तिला कारले जर कारल्याचा ज्यूस दिला तरी पण ती पिईल आरामात.
हा पिते ती.
पिते? कधी दिलं तू?
कडू कापताना कारलं दिलं होतं तिला कच्चा त्या दिवशी.
कधी कच्चं कारलं दिलं होतं? खाल्लं ते ना?
ए बाबा, हा कोणता प्राणी आहे ग? काही खात?
तो छोटा प्राणी आहे, त्यामुळे काही खातो. त्याला कळायला लागलं की हे
तिला अजूनपर्यंत टेस्टच नाही माहिती आहे.
नाही का?
संपला आता, याच्यात काय राहिलंय?
चटणीत चव लागते.
चल आता आहे ना मस्तपैकी ना चहा बनव, मजा आ गया नाश्ता करके.
एवढ्या टोपरून इडल्या केलेल्या सगळ्या फत्ते.
हम्म.
हे मला हैदराबादवरून दिलं आईने पाठवून. ह्याच्यात चिकन खूप छान होता.
पण ते भांडं चांगलं आहे. भांडेत ना सोना एकदाच घ्यायचे असतात, पण चांगले क्वालिटीचे घ्यायचे असतात.
हे मला आधीच दिलेलं. हैदराबादला जास्त करून अशी भांडी असतात. अजून एक मोठा दिलाय मला भातासाठी.
मी आहे ना फिनिक्स मॉलमध्ये बघितलं ना सोना, तिथे आहे ना भांडी किती मस्त क्वालिटीचे होते, पण खूप महाग होते. कारण की आम्ही शूटिंगला वगैरे कधी कधी किचनचे सेट्स वगैरे बघायला जातो ना, तर आम्हाला ते लागतात किचनचे सेट वगैरे काय असतील ते. त्या हिशोबाने आहे ना.
आपले आहे ना ते कुठे ते झाड
ऐकून तर घे, तिथे आहे ना पाच पाच सहा सहा हजाराचे आहेत ना.
बेसिंग मध्ये टाका, बेसिंग मध्ये टाका. कुठे टाकशील?
कुठे टाकशील?
बेसिंग मध्ये टाकते ती.
बरोबर टाकते काय का तिकडे तिथं?
टाकते खाली, टाकते बेसिंग मध्ये जाऊन.
बरं बरं, नाही बघत, जा जा जा, नाही बघत जा. अरे वा, व्हेरी गुड. पोरगी आली तुझ्या हाताखाली कामाला.
ती सगळं करते. मला कपडे देते गॅलरीत वरती. ए बाई, डोळे बिळ्यात घालशील तिखट.
पण तिला असेच कामं लावू नकोस, तिला शिक्षण वगैरे बघायचे.
मी कामं नाही लावत, ती स्वतः स्वतः करते, तिला आवडतं.
चांगली गोष्ट आहे, तिच्या मनाने करू द्यायचं आपण.
तिच्या मनानेच करते. मी तिला नेत पण नाही गॅलरीमध्ये. ती स्वतः स्वतः येते आणि गॅलरी दर दर कपडे दर म्हणते. काय करायचं?
हे काय माहिती आहे, लहानपणानं परत येत नसतं एकदाच. आत्ताच काय तिला खायचं प्यायचं एन्जॉय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आत्ताचेच आहेत, है ना पिकू?
टेडीला निन्ना कर म्हणते.
नंतर बाबू
हे बाय,
एकदा मोठे झाले की आपोआप आहे ना टेन्शन वगैरे वाढतं सगळ्यांना. काय काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
बाळ घे.
अच्छा बाळाचं घेऊ तुझ्या, बरं ते पण घेतलं.
हम्म.
हे पिकू, आपण कुठे जायचं बेटा फिरायला?
बूम.
हिला राणीच्या बागमध्ये घेऊन जाऊया का?
आज मंगळवार आहे,
तर उद्या उद्या जायचं काय?
उद्या बुधवार आहे, उद्या क्लोज असतं.
बंद असतं उद्या. परवा घेऊन जाऊया तिला. तिला आहे ना ॲनिमल्स वगैरे दाखवूया, बर्ड्स, ॲनिमल्स. परत तिकडं कधी कधी जायचं मग?
टायगर. आज तर मंगळवार, आता नाही जाऊ शकत. उद्या बुधवार, उद्या क्लोज असणार, उद्या बंद असणार, उद्या बुधवार आहे.
आता एक वाजत आलाय, उद्या बंद आहे.
गुरुवार गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार तर नको नको शनिवार रविवार गर्दी असते.
शनिवार जाऊया आपण. अरे शनिवारी आहे ना,
नको शनिवारी नको. आज मंगळवार.
ती बघ काय करते. शनिवारी ट्रेनला ना गर्दी कमी असते. ऐक माझं, शनिवारी जाऊया.
शनिवारी चौदा तारीख आहे, दत्त जयंती आहे, मंदिरात जायचं शनिवारी.
तर राहिलं मग राणीबाग.
राणी मग गुरुवारी जाऊया ना.
काय मला माझं कामं नाही बघायची काय तुला? तुझ्या हिशोबाने बघायचं सगळं.
हो ठीक आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण शनिवारी नाही येऊ शकत.
मी जे सांगेल दिवस त्या दिवशी तू जर येत असेल तर ठीक आहे, नाही तर मग राहू दे.
मी शनिवारी येऊ शकत नाही, मला मंदिरात जायचं, शनिवारी दत्त जयंती आहे.
बरं ठीक आहे, कॅन्सल कर मग, परत कधीतरी बघूया. हे तू काय टाइमपास करत बसली इथे? जा ना चहा बनव ना.
बनवते मग मी गुरुवारी, मी आणि पिकू जातो, आम्ही दोघी जातो.
ठीक आहे, पहिला चहा बनवून दे. अरे चहा दे लवकर, नाहीतर चव जाईल इडलीची पूर्ण. जा पटकन दे.
का टाकते का पिकू?
ए पडेल पडेल पडेल, पडलं पडलं.
चल कपडे चेंज कर तू. तर आता यांना चहा प्यायचा होता, त्यामुळे चहा पण रेडी झालेला आहे. चहा बनवला मस्तपैकी.
ब्रेकफास्ट सोबत चहा मस्त.
चांगला नसतो. पोहे असेल तेव्हा ठीक आहे, असं इडली चटणी असेल तेव्हा ठीक, तरी पण आमच्याकडे नसतो चहा.
पण आज इच्छा झाली चहा प्यायची. तिला सायकल घेतली आम्ही, पण काय सायकल काय वगैरे चालवतच नाही.
तिला आठवण करून द्यावं लागतंय, बाबा तुला सायकल घेतलीये. <laughs> ते टेडी ते टेडीला आता झोपवते बघा, झोपवते बघा टेडी.
दिवसभर टेडी.
निंदा का टेडीला? तुझ्या मांडीवर कर ना.
एक दिवस जर ती टेडी जर कुठे लपून जर ठेवली ना, पूर्ण घर शोधून.
नाही, ती खूप प्रेम करते टेडीवर, कारण की आता कुठे जायचं झालं ना गावाला वगैरे तरी ती सांगते टेडीला बाय, आवाज देते.